नमस्कार, Bhakti aradhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी सुंदर असे भजन सादर करणार आहे, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. हाका मारू तुला रे किती विठ्ठला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला. हाका मारू तुला रे किती विठ्ठला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला. कोणी देव आहे म्हणे पंढरपुरी, कोणी आहे म्हणे रे हृदयी अंतरी. कोणी देव आहे म्हणे पंढरपुरी, कोणी आहे म्हणे हृदयी अंतरी. देवा शोधू कसा रे कळेना मला, देवा शोधू कसा रे कळेना मला. देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला. हाका मारू तुला रे किती विठ्ठला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला. भक्त वाट पाहते तुझी श्रीहरी, वेळ कशाने तुला रे मंदिरी. भक्त वाट पाहते तुझी श्रीहरी, वेळ कशाने तुला रे मंदिरी. चक्रधारी प्रभू तू कुठे थांबला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला. झाका मारू तुला रे किती विठ्ठला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला. दास तुकड्या म्हणे वीट गेली कुठे, मागे लावली माया कधी ना सुटे. दास तुकड्या म्हणे वीट गेली कुठे, मागे लावली माया कधी ना सुटे. विठुराया तू धाव जडकरी जरा, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला. हाका मा हाका मारू तुला रे किती विठ्ठला, देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला. देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला. देवा पण देवा पंढरपुरी तू कुठे गुंतला.